आपण सगळे ज्येष्ठ लोक उपस्थित झाला. खऱ्या अर्थानं आमच्या दोन पिढ्या मालकांसोबत आहेत. माझे आजोबा, माझे पप्पा आणि मी, आमच्या तीन पिढ्या आज मालकांसोबत आहेत. आम्ही बघितले 2009, 2014, 2019 ह्यात आपल्याला आपण ज्या भागात कुठे कमी पडलोय आपण त्या भागातनं पहिली सुरुवात करायची आहे. आणि दुसरी गोष्ट मला एवढं सांगायचं ज्येष्ठ लोकांना की आपले मालक आपल्या शब्दाखातीर जर कालच्या मिटिंगला गेले नसतील तर ते आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि जे कार्यकर्त्यांच्या मनात आहे आणि तोच निर्णय मालक घेणार आहे. परंतु काही उतावळेपणामुळे मालक अडचणीत येतील असं काही कोणी काम करू नका, कारण सगळं सगळं आमच्यावर येतं, कारण आम्ही करायला जातो. नाही, काय झालं, आपण मी संपूर्ण पंढरपुरात फिरतोय. आता इथे बरेचसे लोक सगळे कामवाले आहेत, सगळे नगरसेवक आहेत, सगळ्यांच्या मागे व्यापार आहेत, सगळ्यांच्या मागे टेंडर आहेत, कॉन्ट्रॅक्ट आहेत. परंतु माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता संपूर्ण पंढरपुरात फिरतोय. त्यांच्या मनात प्रशांत मालकांविषयी काय भावना आहेत ही फक्त पांडुरंग परिवाराची विचारविनिमय बैठक आहे. अशीच बैठक एक आपण शहराची लावा, कारण लोकांचे काही मत आहेत. लोक म्हणतात बाबा प्रशांत मालकांनी उभं राहावं, परंतु त्या कार्यकर्त्याला आपल्या माणसांकडे काय अडचण आहे का ती बघितली पाहिजे. कारण आज मी मस्त म्हणतो मालकांनी उभं राहावं, परंतु आपल्या कार्यकर्त्याला कुठं अडचण आहे ही पण मालकांनी आपलं म्हणजे सगळ्यांनी आपल्या ज्येष्ठ लोकांनी केलं पाहिजे. काय आता इथं आमचे लक्ष्मण भाऊ आहेत, म्हणजे आम्हाला काय अडचण आहे असं लक्ष्मण भाऊ आहे, विक्रम भाई आहे, परत आपले काय अजून ज्येष्ठ लोक आहेत, सगळे आपली पार्टी घरातली विचारणी बैठक आहे. आता ही बरीचशी कमी लोक आहेत, अजून जास्त पाहिजे होते. आपली पार्टी कमीत कमी 70% तरुणांची पार्टी आहे. नाही नाही, 2 मिनिटं मला सांगू द्या व्यक्त काय माहिती आहे, आमचे विषय मनातच राहतील. गेली 15 वर्ष झालं मनातच राहिले, फक्त गेली 15 वर्ष झालं आमचे मत आमच्या मनातच राहिले. कारण मोठ्या मालकांसमोर बोलायला आता हाच विचार म्हणजे काय महत्वाचं, प्रशांत मालक नाही ते एक महत्वाचं आहे. कारण हे तू बस का पण आमचा मनातच विचार 15 वर्ष राहते, परंतु आमचा जे विचार आहे तेवढा विचार म्हणतो आम्ही. काही इथं काही म्हणजे आपले मोठे बोलायला आलो नाही, जी काय सत्य परिस्थिती आहे ती मांडू द्या. म्हणून मी आधीच आल्याला विचारलं दोघा तिघाला, बाबा बोलत असताना बसा म्हणलं तर बसतो, परंतु आमची जी काय मत आहे ती मी म्हणजे तुम्हाला 2 मिनिटं सांगतो. आपल्या पंढरपुरामध्ये काय झालंय, मग आपण म्हणतो प्रशांत मालकांनी तुतारीत उभं राहावं, अपक्ष उभं राहावं का भाजपमधून उभं राहावं, परंतु कालच्या कार्यक्रमावर मी थोडं बोलतो, कारण बोलू द्या, लोकांना कळलं पाहिजे. कारण ज्येष्ठ लोक बोलत नाही, ज्येष्ठांना अडचण येते. आमच्यासारखा बोला तर जेलमध्ये बसू शकतो, ज्येष्ठ त्याला सोडवू शकते. म्हणून जी कालची विषय आहे, आज आपण त्या लोकांना मालकांच्या आशीर्वादाने आपण आमदार केला. आज त्यांनी मान्य काल भूमिपूजन केले, आम्हाला त्याचा अभिमान आहे. आजपर्यंत आपला पांडुरंग परिवार विकास कामात अडथळा आणत नाही आणि आणलेला नाही. परंतु हे कुणामुळे झालं? आज प्रशांत मालकांनी तुम्हाला आमदार केलं. जर आज पक्षाचे नेते जर येऊन तिथं म्हणत असतील आम्ही समाधान दादाच्या मागं आहे, तर हे खऱ्या अर्थानं आम्हाला किती दुर्दैव आहे. म्हणून त्या आपण ज्या पक्षाच्या पद ज्यांच्याकडे आहेत तर त्यांनी जाहीरपणे आता सांगितलं आम्ही राजीनामा देतो प्रशांत मालकाला आमदार करण्यासाठी, अपक्ष लढू, आपल्याला पक्ष गट तट सगळे बाजूला राहू.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की सगळी ज्येष्ठ आहे, ज्येष्ठांसमोर मी बोलायला गेलं की मग ज्येष्ठ खवळते. आता ऐकून घेते, उद्या वाड्यावर दुसरा रिपोर्ट जातो, सूरज वेगळा बोला मला, सनी मुजावर वेगळा बोला, विक्रम वेगळा बोला, अशा पद्धतीने रिपोर्ट जातोय. अशा पद्धतीने रिपोर्ट न जाता थोडक्यात बोलतोय की प्रशांत मालक उभा राहणार आहे आणि प्रशांत मालक आता निवडून येणार आहे, कारण सगळेजण गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. परंतु आता आपण एक ठरवलं पाहिजे की प्रशांत मालकाला आपण आमदार करायचा आहे, तर कशा पद्धतीने करायचं आहे? कारण 2019ला आपण उभा केलं, आपल्याला म्हणजे आपल्याला मतं कुठं कमी पडली, परत ती पुन्हा आता परत डबल होऊ नये. पण आपण सगळेजण उभा राहावा उभा राहावा उभा राहावा म्हणायचं आणि परत काहीतरी आलं म्हणजे मला काय तुमच्यासोबतच आहे, कार्यकर्त्याला म्हणायचं बाबा आतनं काम चालू दे, आतनं चालू दे, असं होऊ नये. कारण आता नेता जर नाही आमदार झाला, पुढच्या 15 वर्षात आपला पांडुरंग परिवार जिवंत राहणार नाही. मी तुम्हाला आत्ताच सगळ्यांना सांगतोय, सगळ्यात ज्येष्ठांनी, मी काय लहान तोंडी मोठ्या घास तुमच्यासमोर हे केलं असेल तर मला माफ करा, कारण आता प्रशांत मालकाला निर्णय घ्यायला लावा. जर प्रशांत मालकांनी नाही निर्णय घेतला तर इथं बसलेला पांडुरंग परिवारातील प्रत्येक कार्यकर्ता ह्या विधानसभेला अर्ज भरल्याशिवाय राहणार नाही.